गृहीत धरलेलं आहे की अत्याचार हा महिलांच्या विरुद्ध पुरुषच करतात. तुम्ही एक विचार करा, एका विवाहित महिलेकडे पर्याय किती आहेत तुमच्या अगेन्स्ट कोर्टात जाण्यासाठी? एका महिलेने केस फाईल केलेली होती की दर आठवड्याला माझा पती मला पिक्चर दाखवायला घेऊन जात नाही. हा, डीव्हीची case file, that was supposed to be DV in her mind. कोणीतरी अशी तक्रार केली की सो अँड सो अन्न म्हणजे पनीर की काहीतरी मला खाऊ घालत नाही माझा नवरा, म्हणून तक्रार.
बापरे.
मग त्याची जावई एक दिवस घरी आला होता आणि तो मला म्हटला की तुला काम करता येत नाही. तो पण झाला अत्याचार, की असं कसं काय बोलला की मला काम करता येत नाही.
जय हिंद. मी आपल्या सर्वांचा मित्र अक्षय तागे. खरं तर कालचा व्हिडिओ खरंच खूप सुंदर झाला सर आणि लोकांनी खूप चांगल्या पद्धतीने प्रतिक्रिया दिल्या, लोकांचं प्रेम आणि खरंच त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. असंच सहकार्य ठेवा, शेअर करत जा, व्हिडिओ बघत जा आणि तो विषयही खूप रंजक होता. तसंच एक प्रश्न कालपासून आपण न्यूज चॅनलवर बघतोय सर की एक Atul Subhash नावाचा एक व्यक्ती होता जो की इंजिनियर होता आणि त्यांनी 1 घंटा व्हिडिओ बनवला आणि 23 पानाची सुसाईड नोट लिहिली. सगळ्या नॅशनल चॅनलनी ते दाखवलं आणि खूप त्याच्यावर डिबेट पण झाली की एक बँगलोर स्थित इंजिनियर डिप्रेशन मध्ये गेला त्याच्या बायकोमुळं. त्या बायकोनी काहीतरी केस टाकली होती. म्हणजे केसचा असा हा मिसयूज आहे, म्हणजे 498 पुन्हा एकदा चर्चेत आलं. नेमकं काय आहे सर, याबद्दल आपण चर्चा करणार आहे. तरुणांनाही प्रश्न आहे की 498 काय?
बरोबर. आता तुम्ही ज्या घटनेबद्दल बोलत आहात खूप अनफॉर्च्युनेट आहे, परंतु त्या इंजिनियरनं जी स्टेप घेतली ती खूपच एक्स्ट्रीम आहे ऑफकोर्स, परंतु आज भारतामध्ये अशा घटना खूप नक्कीच वाढत आहेत की ज्यामध्ये अगोदर सेक्शन 498A होता, आता ते 85 86 ऑफ भारतीय न्याय संहिता ते आहे, पण अजून या लोकांना 498 समजतं, सो त्यामुळे आपण तेच म्हणूयात. तर खूप सर्रास अशा केसेस टाकल्या जात आहेत. आता मेन म्हणजे हे समजणं आवश्यक आहे की 498 अ आहे काय, तर that is cruelty against married woman by her husband and his relatives, right. तर आता ह्याचं तुम्ही जर सब्जेक्ट मॅटर बघितलं तर त्यात स्पष्ट दोन जेंडर दिलेले आहेत. वैवाहिक विवाहित महिलेविरुद्ध केला गेलेला अत्याचार तिच्या नवऱ्यानं किंवा त्याच्या नातेवाईकांकडून केला गेलेला अत्याचार. म्हणजे इथे आपण लॉने ह्या सेक्शनमध्ये अनफॉर्च्युनेटली गृहीत धरलेलं आहे की अत्याचार हा महिलांच्या विरुद्ध पुरुषच करतात.
नाही पण
म्हणजे आपण हे कन्सिडरच केलेलं नाही.
ते बरोबर आहे, पण आता तुम्ही बघताय की महिलांवर अत्याचार वाढले, म्हणजे काही झालं समजा भांडण झाले की त्या कायद्याची धमकी देऊ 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 पुरुषांना हॅरेसमेंट केल्या जाते, धमकी दिल्या जाते की आमच्यावर अन्याय होतोय. हुंडा सर्वात जास्त तो जो कायदा आहे त्याच्यात असा उल्लेख आहे की हुंडाबंदी, हुंडा मागितल्यामुळं अत्याचार वगैरे, तो हुंड्याचा काही उल्लेख आहे?
नाही, तो वेगळा कायदा, तो आहे PWDVA, तो Protection of Women Against Domestic Violence. तर हुंडा वगैरे हा प्रकार जो आहे 498 मध्ये पण तुम्ही घेऊ शकता की समजा तुम्हाला मारहाण झाली तर तुम्ही म्हणू शकता की मला हुंडा मागितला म्हणून मारहाण झाली, किंवा मग तुम्ही टिपिकल डोमेस्टिक व्हायलन्सची वेगळी केस टाकत असता. That is also separate act. आता तुम्ही एक विचार करा, एका विवाहित महिलेकडे पर्याय किती आहेत तुमच्या अगेन्स्ट कोर्टात जाण्यासाठी? ती डीव्ही मध्ये जाऊ शकते की डोमेस्टिक व्हायलन्स झालाय माझ्यावरती. बरोबर, डोमेस्टिक व्हायलन्स याच्यात असा अर्थ होत नाही की तुम्ही तिला मारलंच पाहिजे. किती फनी काही काही केसेस आहेत ना, this is very unfortunate आणि I am not making a statement here की महिला खोट्या केसेस फाईल करतात, अजिबात नाही. पण काही खोट्या केसेस ज्या फाईल झाल्या ते काही काही फनी आहेत. एका महिलेने केस फाईल केलेली होती की दर आठवड्याला माझा पती मला पिक्चर दाखवायला घेऊन जात नाही. हा, डीव्हीची case file, that was suppose to be DV in her mind. कोणीतरी अशी तक्रार केली की सो अँड सो अन्न म्हणजे पनीर की काहीतरी मला खाऊ घालत नाही माझा नवरा, म्हणून तक्रार.
बापरे.
म्हणजे डोमेस्टिक व्हायलन्सचा अर्थ हा होत नाही की तुम्ही त्या पत्नीला तुमच्या हाताचापटांना मारहाणच करा. तुम्ही काहीतरी तिला देत नसलात तरीही त्याला डोमेस्टिक व्हायलन्स कन्सिडर केला.
तरी केस.
It's a very, म्हणजे त्याचा अँबिट खूप बिग आहे, खूप मोठा अँबिट आहे. तर महिलेकडे 3-4 वेगवेगळे पर्याय आहेत आणि पुरुषाकडे असा पर्याय उपलब्ध नाही. रिझन बिंग, लॉमध्ये असं कुठेच लिहिलेलं नाही की विवाहित पुरुषावरती त्याच्या पत्नीकडून झालेला अत्याचार.
असं काहीतरी मागे अनेक संघटना होत्या, याच्यावर आवाज उठवला होता, पत्नी पीडित संघटना आणि खूप चर्चेत होतं ते.
येस, हा, पत्नी पीडित पुरुष संघटना वगैरे असं.
हा, खूप चर्चेत होतं आणि त्यांच्याही बऱ्याच गोष्टी होतात की म्हणजे असा कायदा आणले पाहिजे, आमच्यावर अन्याय होतोय, त्याविषयी पण खूप रंजक गोष्ट आहे.
येस, हो, बरं बरं
पण या केसविषयी काय सांगाल, कारण की बिचारा म्हणजे 498 काय आहे आणि कशा पद्धतीने बिचाऱ्याला आत्महत्या करण्यापर्यंत प्रवृत्त केलं गेलं?
बर. आता ह्यात मध्ये होतं काय की 498 अ अगोदर तर परिस्थिती फार वाईट होती. आता जरी नशीब सुप्रीम कोर्टानं खूप चांगले त्याच्यावरती डिसिजन्स घेतलेले आहेत. एक 2 वर्षापूर्वीचा काळ जर तुम्ही बघितलात तर 498 अ फाईल झाल्यानंतर पोलिसांना अटक करण्याची परमिशन होती. पोलीस डायरेक्ट येऊन तुमच्या घरी अटक करायचे तुम्हाला, आणि त्याच्यानंतर मग बेल वगैरे कुठाने करा, मग तिथून पुढे तुमचं कोर्ट ऐकणार. तर फार वाईट परिस्थिती होती. आता सुप्रीम कोर्टानं, आता मी जजमेंटचे नावं घेत नाही कारण की कॉमन लोकांना त्याची काही आवश्यकता नसते. हे जर टिपिकल लिगल चॅनल असतं की ज्याच्यावरती लॉयर्सच बघताय फक्त, तर मग आपण सायटेशन्स बद्दल बोललो असतो. सुप्रीम कोर्टाने 1.5 वर्षापूर्वी त्या जजमेंट दिलेले आहेत की बाबांनो 498 मध्ये डायरेक्ट अरेस्ट नाही करायची जोपर्यंत पोलिसांना सफिशियंट प्रूफ मिळत नाही की अत्याचार झालेला आहे. आता सफिशियंट प्रूफचा अर्थ काय असेल की त्या महिलेचं तुम्ही मेडिकल करा, तिच्या अंगावरती ओळ दिसतायत का, रिसेंट कुठे मारलेलं दिसतंय का, तिच्या अंगातून कुठून रक्त निघतंय का, काही असं होतंय का की ज्यात तुम्हाला 100% सॅटिस्फॅक्शन होतंय की हा हिला मारहाण झालेली आणि आता जर ही परत घरी गेली तर हिला परत मारहाण होऊ शकते, तेव्हा अटक करा, अदरवाईज अटक करू नका.
ओके.
तर पहिली गोष्ट आता अशी आहे की तुमच्या अगेन्स्ट 498 फाईल झालं, तुम्हाला डायरेक्ट अटक होत नाही, नशीब तुमचं. त्याच्यानंतर आत्ता आपण हा जो व्हिडिओ बनवतो याच्या 8 दिवस आधी सुप्रीम कोर्टाचं एक खूप सुंदर जजमेंट आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही जो प्रश्न विचारताय त्याचं उत्तर मी सोडा, सुप्रीम कोर्टानं देऊन टाकलंय.
सुप्रीम कोर्टानं सांगितलंय की देशामध्ये 498च्या घटना फार प्रचंड प्रमाणात वाढत आहेत आणि कुठल्याही कारणानं महिला 498 फाईल करतायत.
हो, म्हणजे फेक खूप जास्त झाले.
येस, आणि मी तुमच्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्टेटमेंट करतोय, आपल्या व्ह्युअर्स महिला पण असतील, विथ ऑल ड्यू रिस्पेक्ट, की आपण हे म्हणतच नाहीये की सगळ्या केसेस फेक आहेत.
ठीक आहे,
100% फॅक्ट आहे की काही महिलांविरुद्ध अत्याचार पुरुष करत नाहीत का? आपण अजूनही पितृसत्ताक आणि पुरुषसत्ताक पद्धतीत राहतो. काही महिलांच्या अगेन्स्ट अजूनही अत्याचार होत असतील, त्यांनी जर अशी केस फाईल केली 100% बरोबर. पण तुम्हाला तुमचा नवरा पिक्चर दाखवायला देत नाही किंवा पनीर खाऊ घालत नाही, ह्या बेसिसवर तुम्ही तुमच्या नवऱ्याला हॅरेस करणार का? बरं, आता तुझा प्रश्न हाही होता की याशी काय वेळ आली असेल त्याच्यावरती. 498 अ किंवा डीव्ही मध्ये तुमच्यावरती केस जेव्हा फाईल होती आणि जर कोर्ट तेवढं स्ट्रिक्ट असलं किंवा तुमच्यावरती ॲलिगेशन्स तेवढे ब्रॉड असले ना, तर तुमचे खूप हाल होतात. ही फॅक्ट आहे. म्हणजे मी एक वकील म्हणून जेव्हा काम करतो तेव्हा मला हे दिसून येतं की जर माझ्याकडे महिला पक्षकार आली की जिला 498 करायचं तर माझं पर्सनली काम खूप सोपं असतं, आणि माझ्याकडे पुरुष पक्षकार आला तर माझं पर्सनली काम खूप अवघड असतं. कारण की त्याला प्रत्येक डेटला कोर्टात हजर राहणे, त्याला प्रत्येक डेटला कोर्टाकडून रिलीफ घेणे, प्लस किती परिस्थिती बिकट आहे की 498 मध्ये तुमची लग्न झालेली बहीण, तुमचा लग्न झालेला भाऊ, जितके नातेवाईक असतील, बरं हाईट जावई तुझा, हे सगळ्यांच्या नावं टाकले जातात.
बरं, त्याचा काही संबंध नाही, तो कधी येतच नाही,
काय तो कधी येत पण नाही. पण त्यात लिहिलेलं असतं की जावई एक दिवस घरी आला होता आणि तो मला म्हटलं की तुला काम करता येत नाही, तो पण झाला अत्याचार, की असं कसं काय बोलला की मला काम करता येत नाही. तो याचा अर्थ काय असतो की तू परेशान होशील, कारण तुझा जावई तुला बोलणार की अरे तुझ्या नादात मी फसलो, तू तुझ्या बायकोला नीट वागवता आला नाही, आणि तो बिचार राहत असेल मुंबईला आणि त्याला हजर व्हावं लागेल जळगावला प्रत्येक डेटला.
खूप खूप गंभीर म्हणजे दुसरे नाते पण खराब होऊन जातात.
तो विचार कर याच्यात हॅरॅसमेंट नाही होणार. मग जेव्हा ही हॅरॅसमेंट वाढत वाढत जाते तेव्हा अनफॉर्च्युनेटली एखादा Atul Subhash सारखा व्यक्ती असतो की त्याला ती स्टेप घ्यावी लागते. तर तो विचार कर, मी साध्या गोष्टी तुम्हाला सांगतोय, तो आपल्याला असं वाटतंय की असं नको व्हायला हवं, त्याच्यावरती नक्कीच असं काहीतरी झालं असेल. आता ते तर आपल्याला पूर्ण माहिती नाही डिटेल्स केसचे, पण की ज्यामुळे त्याला असं वाटलं की मला ह्या कायद्याकडून किंवा कायदा व्यवस्थेकडून रिलीफ काही मिळणार नाही असं त्याला वाटलं असेल, पण हे चुकीचं आहे ऑफकोर्स.
नाही, पण त्याचं एक उदाहरण घेऊन कुठेतरी एक नवीन बदल घडवणं आवश्यक आहे असं वाटत नाही का? की यार ठीक आहे, ते एक केस आहे, पण त्या केसचा एक उदाहरण घेऊन समाजात एक नवीन आपण काहीतरी घटना बदल करू शकतो ना, की 498च्या फेक केसेस सगळ्यांना माहिती आहे. ठीक आहे, आता जसं तुम्ही आता बोललात की सुप्रीम कोर्टाने सांगितलंय की फेक केस वाढतायत, त्याचा मिसयूज होतोय, मग ते कुठेतरी जसं की सुप्रीम कोर्टने अनेक चांगले निर्णय आता मागच्या काळात घेतले होते, तर त्याच पद्धतीचा हे निर्णय घेऊन त्यात बदल करायला हवा की नाही?
येस येस येस,
जसं की नॉन बेलेबल वॉरंट आहे, ठीक आहे, 498 जर एखाद्या महिलेने टाकले आणि तुम्ही डायरेक्ट येऊ लागले घरी उचलून घेऊन लागले, तर हे कुठेतरी चुकीचं वाटत नाही का?
हो 100% बरोबर आहे. पण आता ह्याच्यात आहे ना एक गोष्ट लक्षात घ्यायचं काम आहे आपलं की ज्युडिशियरी आणि लेजिस्लेचर ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. ज्युडिशियरीची किती इच्छा असली तरी पण ज्युडिशियरी तुमच्यासाठी लॉ तयार करून नाही देऊ शकत.
ज्युडिशरीचं काम फक्त ॲडज्युडिकेशन पुरतं आहे. ऑफकोर्स ते ज्युडिशियल ऍक्टिव्हिझम वापरून आम्ही बऱ्याचदा, म्हणजे ऑनरेबल जजेस बऱ्याचदा रिलीफ देण्याचा प्रयत्न करतात. जसं मी तुम्हाला सांगितलं की डायरेक्ट अटक करायची नाही, असे डायरेक्शन्स आहेत. आता लॉ मध्ये अजूनही लिहिलेलं अटक करू शकतात, पण सुप्रीम कोर्टाने डायरेक्शन देऊन टाकले की डायरेक्ट अटक करायची नाही. जेवढं शक्य होतं तेवढं कोर्ट रिलीफ देतं, पण ॲक्च्युली हे काम लेजिस्लेचरचं आहे. ज्युडिशरीनं काम करून टाकलं आता की हे सांगून पण दिलं की 498च्या खूप फेक केसेस फाईल होत आहेत, खूप चुकीचं होत आहे. तर त्याच्यामुळे आता ह्या कायद्यात बदल करण्याचं किंवा पुरुषाकडूनही काहीतरी कायदा असायला पाहिजे यासाठी बदल करण्याचं काम ॲक्च्युली लेजिस्लेचरचं आहे. ज्या खासदारांना, आमदारांना आपण निवडून देतो, ह्या लोकांनी याच्याविषयी फार व्यवस्थित आणि शांततेने विचार करून पार्लमेंटमध्ये असं बिल आणून पार्लमेंटमधून ते बिल पास करून घेतलं पाहिजे. ऑफकोर्स एक वकील किंवा एक सामान्य नागरिक म्हणून मी तर नक्कीच हे म्हणेल की कायदा हा नेहमी इक्वल पाहिजे आणि इक्वल असाच होईल किंवा तेव्हाच होईल जेव्हा मी कायद्यात हाही शब्द वाचेल की पत्नीकडून पतीवरती झालेला अत्याचार, हाही शब्द जेव्हा कायद्यात येईल तेव्हा मी म्हणेल की कायदा इक्वल आहे.
नाही, प्रत्येक गोष्टी जसं तुम्ही म्हणतायत की स्त्री पुरुष समानता, स्त्री पुरुष समानता, इथेही कुठेतरी पाहिजे असं वाटत नाही का?
येस, हो, मला तर नक्कीच तसं वाटतं. आता एक 4-5 दिवसापूर्वी नाना पाटेकरांचं एक स्टेटमेंट मी बघितलं. ते स्टेटमेंट किती लोकांना किती विचित्र वाटो, पण त्या स्टेटमेंटमध्ये लॉजिक आहे. त्यांनी एक स्टेटमेंट केलंय बघा की ज्यात ते म्हटले की तुम्ही हुंडा मागणं हे तेव्हा चुकीचं म्हणू शकता जेव्हा तुम्ही घटस्फोट झाल्यानंतर मेंटेनन्स फक्त पतीनं द्यायचं, हे पण चुकीचं आहे म्हणा. ते म्हणतात की डिवोर्स झाल्यानंतर जर दोन नवरा बायको आहेत, दोघांची चूक आहे, तर डिवोर्स झाल्यानंतर पतीनंच का बरं मेंटेनन्स द्यायचा?
करेक्ट आहे.
जेव्हा तुम्ही म्हणता की मुलीनंच का बरं हुंडा द्यायचा, तेव्हा मग मुलं का बरं म्हणत नाही किंवा पतीनंच का बरं मेंटेनन्स द्यायचा? आता या स्टेटमेंटमध्ये ऑफकोर्स त्यांनी एक पुन्हा सामान्य माणूस म्हणून स्टेटमेंट केलं, याच्यात त्याचा कायद्याचा काही संबंध नाहीये, पण लॉजिक आहे.
नाही, बरोबर आहे.
म्हणजे तसंच तुमचं स्टेटमेंट आहे की मग पुरुषांचं काय, तर पुरुषांचं सध्या तरी काहीच नाही. सध्या तरी कायद्यात पुरुषांना ही फॅक्ट आहे की खूप सिद्ध करावं लागतं.
नाही, तुम्ही आता जसं बोललात की आमदार खासदारांनी याच्यात लक्ष घातलं पाहिजे, पण त्यांना याच्यात वेळ भेटतो का?
नक्की
कारण की आता त्यांचं ठीक आहे, त्यांच्यावर जर अत्याचार होत असेल एखाद्या आमदारच्या बायकोनी जोपर्यंत त्याच्यावर केस टाकत नाही तोपर्यंत तर ते लक्ष घालणार नाही असं तरी मला वाटतं.
भेटायला पाहिजे. आणि मला असं वाटतं की आमदार ही व्यक्ती इतकी किंवा खासदार ही व्यक्ती इतकी पॉवरफुल असते की त्यांची बायको त्यांच्यावर अत्याचार करेल का, हा एक खूप मोठा प्रश्न आहे. तुमची माझी बायको आपल्यावरती करू शकते, पण त्यांच्यावरती करेल ना करेल शक्यता थोडीशी अवघड.
हा, ते नाही, दुसऱ्याच केसेस भरपूर येतात त्यांच्यावर, ती गोष्ट वेगळी आहे.
हा, एक्झॅक्टली.
ठीक आहे,
पण कसं आहे, माझं म्हणणं आहे की पब्लिक रिप्रेझेंटेटिव्ह आहेत, त्यांचं हे काम आहे आणि माणूस आत्महत्या करतोय, सुप्रीम कोर्ट सांगतंय की खूप फेक केसेस आहेत, तर मग त्यावेळेस तर आपण गंभीरतेने हा विषय घेतला पाहिजे असं मला नक्कीच वाटतं.
निश्चितच. तो एक गंभीर, निश्चितच.
आणि तुम्ही मी घेऊ शकत नाही, खासदारांचंच काम आहे, पार्लमेंटमध्ये हा लॉ पास व्हायला पाहिजे. इव्हन फक्त लोकल आपल्या मुंबईतही काय कायदा पास होऊन उपयोग नाही, कारण की this is not about state, this is about the country.
जाता जाता फक्त स्टेटमेंट हे सांगा की एक वकील म्हणून समजा उद्या बाय चान्स माझ्यासारख्या सामान्य माणसावर जर का एखाद्या बायकोने केस टाकली तर माझ्या डिफेन्समध्ये काय केलं जाऊ शकतं?
बरोबर.
तुमच्या डिफेन्समध्ये तुम्हाला सगळ्यात अगोदर एक काम करायचंय, ते म्हणजे जसं पोलीस स्टेशनमधून नोटीस किंवा फोन येईल तसं लवकरात लवकर वकिलाला फोन लावायचा आहे. स्वतः काहीही ऍक्शन घेऊ नका, कारण मी जसं सांगितलं अगोदरच कायद्यामध्ये महिलांना प्रोटेक्शन खूप जास्त आहे. तुम्ही केलेली कुठलीही गोष्ट तुमच्या अगेन्स्ट कधी यूज होईल हे तुम्हाला समजत नसतं. ते वकिलाला ते अभ्यासच त्याचा तेवढा केलेला आहे. सो त्याच्यामुळे सगळ्यात अगोदर वकिलाला अप्रोच करणे आणि त्याला सांगणे. मग वकील तुमच्यासोबत पोलीस स्टेशनमध्ये येऊ शकतात, ते FIR ची कॉपी मागू शकतात, नक्की अलिगेशन्स काय आहेत ते बघू शकतात आणि तुम्हाला योग्य सल्ला देऊ शकतात. तोपर्यंत स्वतः कृपया काही कुटाणे न करणे असं माझं तरी स्टेटमेंट असेल.
म्हणजे विशेषतः धमकी देणे वगैरे
काहीच नाही, काहीच नाही. कम्युनिकेशनच नका करू अजिबात, कारण ते कम्युनिकेशन तुमच्या अगेन्स्ट यूज केलं जाऊ शकतं. जोपर्यंत वकिलाचा सल्ला घेत नाही तोपर्यंत ज्या पत्नीनं तुमच्या पत्नीनं तुमच्या विरुद्ध केस केली तिच्याशीही स्टेटमेंट तू असं का बरं केलं, तसं का बरं केलं, काहीच नका करू. कारण तुमच्या घरच्यांच्या कोणाकोणाच्या नावात त्या मॅटरमध्ये आलेले ते तुम्हालाही माहित नाही सध्या. तो एकदा ते FIR ची कॉपी मिळवा, व्यवस्थित वकिलाचा सल्ला घ्या आणि तिथून पुढे डिसिजन घ्या.
निश्चितच, खरंच खूप सुंदर आणि चांगला विषय होता आणि खूप तरुणांच्याही यावर प्रश्न होते म्हणून आपण हा विषय घेतला आणि चर्चेतला विषय होता. विशेषतः Atul सुभाष सारख्या माणसाचं म्हणजे नॅशनल मीडिया असेल किंवा पूर्ण मीडियाने तो एक विषय हायलाईट केला होता, त्यामुळेच आपण हा विषय घेतला आणि तरुणांनाही खूप चांगल्या पद्धतीची माहिती भेटली अशी अपेक्षा व्यक्त करतो. विशेषतः पुरुषांना आणि महिलांनाही एक संदेश आहे की अशा पद्धतीचे चुकीच्या म्हणजे केसचा वापर, कायद्याचा वापर चुकीच्या पद्धतीने करू नका आणि पुरुषांना त्रास देऊ नका, तेही आपले माणसं आहेत याची काळजी घ्या.